झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. कात्रज कोंढवा रोड झालाच पाहिजे, कात्रज कोंढवा रोड झालाच पाहिजे.
आता आता बोलण्याची संधी देऊ शकत नाही, कारण
नाही नाही मॅडम, आम्हाला दिली पाहिजे.
तुम्ही मगाशीच मगाशीच बोलायला होतं. पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आता संपलेला आहे. आता विषय सुरू झालेले आहेत, त्यामुळे आता विषयांवरच बोलावं लागेल.
माननीय महापौर, परवाही तुम्ही बोलला होता.
मगाशी मगाशी बोलायला हवं होतं ना?
नाही नाही संगीताताईंनी मागच्या वेळेला विषय काढला, तुम्ही बोलला होता.
मगाशी बोलायला हवं होतं. आता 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 शक्य होऊ शकत नाही.
आणि एक आंदोलन संपलं दुसरं आंदोलन सुरू होणार आहे ना माननीय महापौर.
आता विषय सुरू झाले.
नाही माननीय महापौर,
विषय सुरू झालेले असताना बोलता येत नाही.
कात्रज कोंढवा रस्ता झालाच पाहिजे.
आपण जा
कोंढवा रस्ता झालाच पाहिजे.
आपण जागेवर आपण जागेवर बसून घ्या.
कोंढवा रस्ता झालाच पाहिजे.
आपला विषय लक्षात आलेला आहे, त्याबाबत आयुक्त खुलासा करतील, पण आपण जागेवर बसून घ्या. आता कोणालाही बोलण्याची परवानगी देता येणार नाही. आपले विषय सुरू झालेले आहेत. विषयांच्या मध्ये पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन होऊ शकत नाही. नाही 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 चुकीच्या चुकीच्या पद्धती इथे पाळल्या जाणार नाही.
परंतु मागच्या वेळेला आपण सांगितलं होतं की
मगाशी मगाशीच तो विषय घ्यायला हवा होता.
एक आंदोलन माननीय महापौर
मगाशीच तो विषय घ्यायला हवा होता.
सरासरी पन्नास ते पंचावन्न हजार वाहने या अपुऱ्या निकृष्ट रस्त्यावर ये जा करतात. मुंबई बंगळूर महामार्गावरून सोलापूर रस्त्याला जाणारी वाहने या मार्गाचा वापर करतात. हजारो नागरिक नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने या रस्त्यावर व रस्त्याचा वापर करत असतात. असंख्य नव्या इमारती या भागात झालेल्या आहेत. इस्कॉन मंदिर आहे, तीन चार कॉलेज, शाळा, उभ्या इमारती अशा भागात झाल्या आहेत. परंतु त्या गतीने त्या रस्त्याची अवस्था सुधारली नाहीये. आजवर या रस्त्यावर त्रेसष्ट नागरिकांचे बळी गेलेले आहेत. छोटे मोठे शेकडो अपघात या रस्त्यावर झालेले आहेत, होत आहेत. मृत्यूचे थैमान या रस्त्यावर सुरू आहे, परंतु या विषयाची संवेदनाच राहिली नसल्याचा आविर्भाव प्रशासन करीत सत्तारूढ वावरत आहेत. रस्ता विकसित करायची अशी घोषणा झाली, निविदा निघाल्या, पण त्या निविदा आजवर चारदा रद्द झाल्या आहेत. असे का घडत आहे याचे उत्तर या भागातील हजारो नागरिक मागत आहेत.
लोकांच्या सहनशक्तीचा अंत प्रशासनाने आणि सत्तारूढ पक्षाने पाहू नये. या रस्त्यावर वाहतूक कोंडी सुरक्षित व्हावी यासाठी पावले न उचलल्यास याला जबाबदार असणाऱ्या विरोधात तीव्र आंदोलन करण्यात येईल.
नाहीये, तुमच्या विषयामध्ये बोला ना तुम्ही, तुमच्या विषयात बोला ना.
अहो, पण आम्ही सुद्धा त्या प्रभागातच आहे.
आता विषय नाही ना, आता पॉईंट ऑफ विषयामध्ये बोला ना तुम्ही. मान्य साहेब, खुलासा केला तर संपून जाईल विषय.
माननीय महापौर मॅडम, प्रक्रिया सुरळीत झाली पाहिजे, कायदेशीर पद्धतीने झाली पाहिजे, एवढाच हेतू टेंडर प्रक्रिया रद्द करण्याचा होता. तसेच टेंडर प्रक्रिया रद्द केल्यामुळे नागरिकांना त्रास होऊ नये म्हणून अत्यंत तीव्र गतीने पुढील टेंडर काढण्याची कारवाई आम्ही केलेला आहे. याच्या अगोदर जे टेंडर झालेला होता त्याच्या वर्क ऑर्डर देण्यामध्ये साधारणतः एकशे ऐंशी दिवसपेक्षा जास्त कालावधी लोटली होती आणि आपले जे प्रचलित निकष आहेत त्याच्या त्याच्या अनुषंगाने एकशे वीस दिवसाच्या आत आपल्याला वर्क ऑर्डर देणे अपेक्षित होता. म्हणून आपण ती टेंडर प्रक्रिया विशिएट झाल्यामुळे आपण तो रद्द केला. त्वर त्वरित त्याच्या रिएस्टिमेशन करून करून आपण एस्टिमेट कमिटीची मान्यता घेतली आहे. टेंडर पब्लिश झालेला आहे. एकवीस दिवसची कालावधी आपण यामध्ये दिलेला आहे आणि <clears throat> जे कालबद्ध नियोजन आहे तो या प्रकारे आहे की एकवीस दिवस आपण टेंडर कालावधी, त्याच्यानंतर एकवीस दिवस आपण पंधरा दिवस आपण टेंडर डिपॉझिट करणे, सबमिट करण्याची वेळ देत आहोत आणि त्याचे लगेच नंतर आम्ही स्टँडिंगला हे टेंडर आपण पुढील कारवाईसाठी सादर करणार. सध्या जे वेळेचे नियोजन आहे तो या दृष्टीने आहे की साधारणतः मिड ऑगस्ट पर्यंत, पंधरा ते वीस ऑगस्ट पर्यंत स्टँडिंग पर्यंत निश्चितरित्या हा टेंडर अंतिम निर्णयासाठी जाईल. ही कालावधी पावसाळ्याची कालावधी आहे, यामध्ये असेही काम होऊ शकला न, न, नसता. या कालावधीचा सदुपयोग आम्ही करण्याचा नियोजन केला आहे. आज मौकेवर साधारणतः बेचाळीस टक्के जागा फक्त आमच्या ताब्यात आहे. सो या दोन सव्वा दोन महिन्यामध्ये त्या भागाचे सन्मानित नगरसेवक, त्या भागाचे सन्मानित आमदार यांची मदत घेऊन जास्तीत जास्त जागा आम्ही मिळवण्याचा प्रयत्न करणार, जेणेकरून जेव्हा आमची टेंडर प्रक्रिया कंप्लीट होईल तेव्हा लगेच यामध्ये वर्क ऑर्डर देता येईल.